तुमचे पण केस पातळ झालेत का? तुमचे पण डेन्सिटी खराब झालेली आहेत का? तुम्हाला पण माझ्यासारखे केस हवे आहेत का? हवे असेल तर तुम्ही माझ्यासोबत रेमेडी ट्राय करू शकता, कारण की खूप स्पेशल रेमेडी आहे. तर बघू शकता माझे केस, मी आज DIY remedy apply केलेली आहे घरच्या घरी. खूप स्पेशल रेमेडी आहे, तुम्ही पण अप्लाय करून नक्की याचा फायदा घ्या. जास्त काहीच इंग्रेडिएंट नाहीत, फक्त 2 इंग्रेडिएंट वापरून मी रेमेडी अप्लाय केलेली आहे. तर बघू शकता माझे पूर्णपणे केस सुकलेले नाही आहेत अजून. तर मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे स्पेशल रेमेडी माझी. नमस्कार सर्वांना, माझं नाव आहे प्रियंका आणि माझ्या चॅनलचं नाव आहे Preity प्रियांका. तर बघू शकता मी इथं पिण्याचं पाणी घेतलेलं आहे, एक तांब्या घेतलेला आहे. तुम्ही कमी जास्त करू शकता क्वांटिटी. आणि मी त्याच्यात मध्ये थोडंसं जवस ॲड केलेली आहे. तर याचं जेल बनवून घ्यायचं आहे आपणाला. तर बघू शकता पाणी उकळल्यानंतर घालायचं आहे तुम्ही जवस 2 चम्मच. आणि मी थोडंसं इथे तांदळाचं पीठ टाकलेलं आहे. तर त्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि बारीक आचेवर ह्याला शिजवून घ्यायचं आहे. शिजून म्हणजे जास्त कन्सिस्टन्सी घट्ट नाही करायची, तार बांधले जेवढं करून घ्यायचं आहे. तर चांगलं हलवून घ्या आणि पूर्ण गॅस बारीक करून घ्या, जास्त हेवी मोठं नका करू, बारीक गॅसवर करायचं आहे, कारण की खूप स्पेशल रेमेडी आहे आपल्या केसांसाठी. तर बघू शकता मी हलवून घेत आहे, चांगलं फेटून घेत आहे. तर मी तर लोखंडाची कढई घेतलेली आहे. तर आपल्या केसांना आयरन खूप स्पेशल असतं आपल्या केसांसाठी, खूप चांगलं असतं आयरन. तर बघू शकता माझं जेल रेडी झालेलं आहे. खूप इम्पॉर्टंट रेसिपी आहे आपल्या केसांसाठी आणि खूप खूप प्रोटीन आणि ओमेगा 3 फॅटी ॲसिड देतं ते आपल्या केसांसाठी, तर खूप स्पेशल आहे. तर गरम गरम गाळून घ्यायचं आहे याला. तर मी गरम गरम गाळून घेत आहे. तर मी फोन हातामध्ये धरले होते त्याच्यामुळे चांगलं दिसत नसेल तुम्हाला. तर एक चाळण घ्यायचं आहे किंवा तुम्ही कॉटनचा कपडा देखील घेऊ शकता आणि त्याला गाळून घ्या. गाळून गरम गरम असते वेळेस गाळून घ्या, कारण की थंड झाल्यानंतर ते खूप घट्ट होणार आहे आणि ते चांगलं पडणार नाहीये, त्याच्यामुळे चांगलं गाळून घ्या मोठी चाळण घेऊन. तर बघू शकता मी ते चाळून घेत आहे. तर जवसामध्ये फ्लॅक खूप सारं ओमेगा 3 फॅटी ॲसिड असतं, ते आपल्या केसांसाठी खूप खूप महत्त्वाचं असतं. आणि मी तर लोखंडाची कढई घेतलेला आहे. लोखंडाची कढईचं तुम्हाला काय सांगू मी, इतकं चांगलं असतं आमच्या केसांसाठी, आयरन भेटतं आपल्या केसांना. तुम्ही याच्यामध्ये स्वयंपाक सुद्धा करू शकता, रोजचं जे स्वयंपाक बनवता ते. तर बघू शकता माझं थोडंसं काळं बनलेलं आहे, कारण की मी लोखंडाची कढई वापरली.
तर बघू शकता माझं पेस्ट रेडी झालेलं आहे. मी अप्लाय करणार आहे. तर मी रात्री तेल लावले होतं केसाला, तसं काही प्रॉब्लेम नाहीये. तुम्ही तेल लावलेल्या केसाला सुद्धा अप्लाय करू शकता. तुमच्या केसाला इतकी छान डेन्सिटी येते आणि तुमचे केस इतके मऊ होतील, तुम्ही दर महिन्याला वापरायची तुमची इच्छा होईल, इतकं छान रेमेडी आहे. तर बघू शकता माझ्या केसाची दशा. तर मी ऑइलिंग केले होते, तर मी डायरेक्ट तसंच अप्लाय करत आहे कारण की आज आहे माझं हेड वॉशचं डे. तर मी अप्लाय करत आहे. तुम्हाला कंडिशनरची गरज नाही पडणार, इतके छान रेमेडी आहे. आणि तुम्हाला तांदूळ तर माहितीच आहे आपल्या केसांना किती छान म्हणजे त्याचं ग्रोथ होतं तांदळाचं. आणि तर मी त्याच्यामध्ये तांदूळ प्लस फ्लॅक्ससीड अप्लाय घातलेला आहे. दोन्ही आमच्या केसासाठी इतकं पोटेंट आहे. तर आपण खाणं पण तितकंच गरजेचं आहे आणि केसाला लावणं पण तितकंच गरजेचं आहे. तर मी आज केसाला अप्लाय करत आहे. तर तुम्ही चांगलं खानपान घ्या, तर तुम्हाला नक्की फरक पडणार. आणि केस तुमचे किती पण झाडूसारखे असतील तर तुम्हाला एक वॉशला तुम्हाला कळून जाईल की किती छान होतील तुमचे केस. तर तुमच्या समोरच आहे माझे केस कसं बघत आहे तुम्ही. तर तुम्ही आठवड्यात एक वेळा किंवा 15 दिवसात एक वेळा करू शकता. तुम्हाला केमिकल प्रोडक्ट वापरायची काहीच गरज नाहीये, कारण की घरातल्या घरात आपण रेमेडी यूज करून आपल्या केसांसाठी आज चांगले बनवू शकतो आपले केस. असंच नाही की आपण केमिकल प्रोडक्ट यूज करून आपले केस चांगलं करू शकतो. तर तुम्ही नक्की याचा फायदा घ्या. तुम्ही केमिकल प्रोडक्ट अवॉइड करा आणि घरचे पदार्थ यूज करायला सुरुवात करा, तर मग तुम्हाला नक्की फरक पडणार आहे. तुम्ही केसांच्या मुळाशी चांगलं लावून घ्या, कारण ह्याच्याने खूप चांगली केस वाढ पण होते तुमचे. तुम्हाला तेल अप्लाय करायला आवडत नसेल तर तुम्ही हे रेमेडी करून बघा. तुम्ही हे 8 दिवसासाठी स्टोअर पण करू शकता फ्रिजरेटरमध्ये, काहीच हरकत नाहीये. ज्यांना आळस येतं करायला, ज्यांच्या मध्ये एक्साइटमेंट नाहीये त्यांच्यासाठी खूप चांगली रेमेडी आहे. तर तुम्ही ऑइलिंग करून देखील अप्लाय करू शकता. तर पुन्हा एंडिंग पर्यंत लावून घ्या, केसांच्या मुळापर्यंत ते पूर्ण एंडिंग पर्यंत. मी लोखंडाची कढई घेतली होती, त्याच्यामुळे थोडंसं माझं जेल काळं काळं बनलेलं आहे. तर खूप खूप चांगलं असतं आपल्या केसांसाठी लोहा, आयरन भेटतं आपल्या केसांसाठी. आणि तुम्ही रोजचं जेवण सुद्धा तुम्ही लोखंडाच्या कढईत बनवत जावा, तुमच्या केसाला तेवढंच म्हणजे भेटून जाईल आयरन तुमच्या केसासाठी. तुम्ही सप्लिमेंट घ्यायची गरज नाहीये. तुम्ही लोखंडाच्या कढईत जरा स्वयंपाक बनवत असाल तर दुसरी तुम्हाला टॅबलेट वगैरे घ्यायची गरज नाहीये. आजकालचं असं झालेलं आहे की आपण ऊन सुद्धा घेत नाहीये सकाळचं, त्याच्यामुळे आपले केस खराब होतात. आपले केस म्हणजे आपल्या शरीरामध्ये व्हिटॅमिन डी ची कमी होती, त्याच्यामुळे आपले केस खूप म्हणजे डेन्सिटी खराब होती, आपल्या केसाची वाढ होत नाहीये आपल्या केसांसाठी, मधून मधून तुटतात आपले केस. त्याच्यामुळे तुम्ही चांगलं खानपान घ्या आणि सकाळचं थोडं 5 ते 10 मिनिटं तुम्ही ऊन घ्या आणि चलून घ्या. तुम्ही 15 ते 20 मिनिटं जेव्हा तुम्हाला वेळ भेटला तेव्हा वॉकिंग करून घ्या. तर तुमचे केस आणि तुमचे शरीर आणि तुमची स्किन इतकी चांगली राहील की तुम्ही म्हणाल की मी हे काय आधीपासून करत असलं असतं तर मला केमिकल ट्रीटमेंट घ्यावं लागलं नसतं. असं तुमची स्किन आणि हेअर होऊन जातील. तर तुम्ही प्लीज केमिकल प्रोडक्ट अवॉइड करा आणि घरचे पदार्थ यूज करायला चालू करा. तर माझा अप्लाय करून झालेला आहे. मी याला 1 तास ठेवणार आहे. तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही 3 तास देखील ठेवू शकता. याला तुम्हाला जितकं वेळ आहे तितकं वेळ ठेवू शकता. किमान 1 तास तरी ठेवावं लागेल. मी चांगला अप्लाय करून घेतलेला आहे. तर मी असंच ठेवणार आहे 1 तास. तर माझा अप्लाय करून झालेला आहे. तर इथं आपल्याला शावर कॅप वापरायचा आहे. तर माझ्याकडे शावर कॅप नव्हता म्हणून मी पॉलिथिन वापरलेला आहे. प्लीज पॉलिथिन वापरू नका नसेल तर तुमच्याकडे शावर कॅप. तर मी वापरलेला आहे. असं काही होणार नाही, पण थोडंसं रिस्की घ्यायला नाही पाहिजे. मला सूट होतं, तुम्हाला सूट होतच नसेल तर तुम्ही लावू नका प्लीज. तर मी जे हे मास्क उरलेलं आहे ते तोंडाला पण लावत आहे. खूप खूप गरजेचं आहे, आपल्या तोंडासाठी पण खूप उपयोग आहे. तर तुम्ही लावून धुवून घेऊ शकता. तर टाईटनिंग होती आपल्या स्किनची, व्हाईटनिंग पण होती, छान स्किन स्मूथ होती. तर गाईज, माझा व्हिडिओ तुम्हाला थोडासा बी आवडला असेल तर please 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 like, share and subscribe जरूर करा. तुम्हाला तुमच्या फॅमिली आणि फ्रेंडसोबत सुद्धा जरूर शेअर करा. खूप खूप तुम्हाला मी अजून चांगले चांगले व्हिडिओ घेऊन येणार आहे, तर तुम्हाला नोटिफिकेशन भेटून जाईल. तर बघू शकता मी तोंडाला देखील लावलेला आहे. तुम्ही मानेला, गळेला, हाताला कुठं पण लावू शकता, म्हणजे हाताला, पायाला, मानाला कुठं पण तुमची स्किन ब्लॅक झाली असेल तर चांगला फरक पडेल तुमच्या स्किनसाठी. तुम्ही स्टोअर देखील करू शकता 8 दिवस रेफ्रिजरेटरमध्ये आणि तुमच्या स्किनला अप्लाय करू शकता. तर मी माझं थोडंसं पेस्ट उरलं होतं म्हणून मी चेहऱ्याला लावत आहे. हे चेहऱ्याला पण तितकंच उपयोग आहे जितकं केसाला आहे. तर मी आंघोळीच्या आधी करत आहे हे सगळं. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye and take care.